परिणाम होतो तो म्हणतो आपण. त्याने असा विचार केला की माझे जे मित्र आहेत सर्व मार्गामध्ये आहेत, मला सुद्धा मार्गात जायचं आहे. त्याने आपल्या मित्राजवळ बोलून दाखविलं, पण एक मार्गदर्शकांनी त्याला सांगितलं की ठीक आहे, तुला मार्गात यायचं आहे, तू एक काम कर, तुझ्या परिवाराची एकता पाहिजे. हा मार्ग जो आहे एकट्याला देता येत नाही, सर्व परिवाराला द्यावं लागतं. म्हणून आपल्या घरी विचारून घेऊ नये की तुला मार्गात यायचं आहे, मग तुझे घरचे व्यक्ती काय म्हणतात. तो घरी गेला, त्याचा जो मोठा मुलगा होता त्याची इच्छा नव्हती. तो म्हणे मी परमेश्वराला मानतच नाही म्हणे, मला नाही घ्यायचं म्हणे मार्ग. हा नाराज झाला. त्याच्या सोबतचे जे सेवक त्या घरी गेले होते ते सुद्धा नाराज झाले. बाबा आम्ही यांना मार्ग द्यायला आलो, मार्गदर्शन करायला आलो, याचा मुलगा अशा गोष्टी करतो. तर त्याचा मुलगा काय म्हणे, मी परमेश्वराला मानतच नाही म्हणे, आणि खरोखरच जर परमेश्वर आहे म्हणे तर त्यांना मला अनुभव द्यावा म्हणे. हे शब्द परमेश्वराने ऐकले. खरोखरच जर तुमचा परमेश्वर, तुम्ही म्हणता म्हणे का तुमचा परमेश्वर चोवीस तास हजर आहे, मला बघायचंच आहे म्हणे, खरंच जर परमेश्वर आहे तर त्यांना मला अनुभव द्यावा. असा तो मुलगा बोलला. आणि एक दिवस काही महिन्यानंतर, एक दोन महिन्यानंतर तो मुलगा शेतामध्ये गेला. शेतामध्ये एक जोडी त्यांची बांधलेली होती चांगली बैलाची. आणि अचानक काय झालं की वीज कडाडली आणि वीज कडाडल्यानंतर एक बैल मरण पावला. आणि हा सुद्धा तिथं त्याच्या अंगावर सुद्धा वीज पडली आणि बेहोश झाला आणि जळून गेला. जळल्यानंतर आजूबाजूचे सेवक तिथं जमा झाले, त्याला उचलून दवाखान्यात नेलं. आणि या सहारे काकाजींना ते माहितच नव्हतं या घटना. त्याला दवाखान्यात नेल्यावर त्याला म्हणजे सेवक त्याच्याकडे सांगत गेला, त्याला सांगितलं की बाबा म्हणे तुझा मुलगा मरण पावला. विश्वास काय असतो बघा, हा मार्गात नव्हता सहारे काकाजी. म्हणे माझ्या परमेश्वर माझ्या सोबत आहे म्हणे, माझ्या मुलाला काहीच होऊ शकत नाही. आणि तो मार्गात नसताना सुद्धा दवाखान्यात गेला आणि त्याने किती शब्दाचा तीर्थ बनवला त्याला माहित नाही म्हणे. आणि त्याला तिथलं पाणी घेतलं दवाखान्यातलं एका म्हणजे मडक्यातलं पाणी आणि त्याला तीर्थ करून दिलं. आणि तीर्थ करून दिल्यानंतर काही वेळानंतर तो मुलगा जे डॉक्टरनी सांगितले की मरण पावलेला आहे तो उठून बसला. बघा, मार्गात नसताना सुद्धा हा विश्वास आपल्यामध्ये पाहिजे की माझा परमेश्वर माझ्यासोबत आहे, तो जर माझ्यासोबत आहे तर माझं काहीच बिघडू शकत नाही. एका मार्गात नसलेल्या व्यक्तीला परमेश्वर त्याच्या मुलाला दुरुस्त करू शकतो. आणि मार्गात येऊन सुद्धा जेव्हा सेवक चुका करतात त्यांची परिस्थिती कधीच सुधरत नाही, त्यांच्यावर दुःख येतात. आणि स्वतःच्या चुका जर कबूल केल्या नाही तर मरणाच्या दारी सुद्धा जातात. हा विश्वास, जो विश्वास त्या सहारे काकाजींना परमेश्वरावर होता तो विश्वास आपल्याला पाहिजे. तो विश्वास मी त्या डांगेला सांगितलं की जे काही आहे ते परमेश्वरावर सोपवून दे. मरणाला कशाला भेटतो, जो जन्माला आहे तो तर मरणारच आहे, एक दिवस जाणारच आहे. रामायणातली एक उदाहरण आहे.
लक्ष्मणाला जेव्हा शक्ती लागते आणि लक्ष्मण मूर्छित पडलेला असतो आणि त्याला वाचविण्यासाठी हनुमानजी संजीवनी बुटी आणायला जातात आणि तिथून आणता आणता रात्रीची वेळ भरताला ते दिसते, भरत त्याला बाण मारतात हनुमानजीला, हनुमानजी तिथे पडतात आणि पडल्यानंतर हनुमानजी जेव्हा परिचय देतात भरताला तेव्हा बाबा हनुमान आपला भगवान रामाचा एक सेवक म्हणून भरतजी त्याला घरी नेतात आणि घरी नेल्यानंतर उर्मिला असते लक्ष्मणाची पत्नी. विश्वास काय असतो, कशाला म्हणतात ते तुम्हाला सांगत आहे. तिला हनुमानजी सांगतात की लक्ष्मणजी मूर्छित पडलेले आहेत. तेव्हा उर्मिलाचा विश्वास बघा, तुम्ही काय सांगता म्हणे हनुमानजी, ज्याचं डोकं ज्याचं शरीर परमपिता परमेश्वराच्या मांडीवर आहे तो कसा काय मरू शकते म्हणे, कधीच मरू शकत नाही म्हणे. हा विश्वास उर्मिलाचा. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा आहे म्हणे तर तुम्ही एक महिना अयोध्येमध्ये राहा, बघा म्हणे लक्ष्मणजी उठून बसते की नाही बसत. हा विश्वास उर्मिलाचा परमेश्वरावर होता. तो विश्वास जर आमचा परमेश्वरावर राहील तर आमचं काहीच बिघडू शकत नाही. तो विश्वास आपल्याला पाहिजे.
नवीन
एक मिनिट, दीड मिनिटानंतर ऑटोमॅटिक बंद होते.
म्हणून आपण या मार्गात आलो, हे आपले भाग्य की आपण मार्गात आलो. जे जीवन मिळालं, जे मार्ग आपल्याला मिळाला त्याच्या सत्कार्यासाठी, सत्कर्मासाठी उपयोग करा. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एका पुराण्या काळातली गोष्ट आहे. एका गावामध्ये एक लोहार होता. तो लोहार काळ्या जाळायचा आणि त्याच्या कोळसा विकायचा.
भगत
त्या राजाला तो खूप गरीब होता.
नगरपालिकेत
तो लोहार, राजाला त्याची दया आली.
रणनीती बनवत.
त्याची कहाणी ऐकल्यानंतर राजाने त्याला एक चंदनाचा बगीचा भेट म्हणून दिला आणि सांगितलं, या जगी चंदनाच्या बगीचाचं पालन पोषण कर आणि चांगला स्वतःची जीवन आहे सुधरून घे. आता या लोहाराला कोळसा विकणारा माणूस चंदनाची पारखच नव्हती. त्याने काय केलं, त्या चंदनाच्या बगीच्याचं एक एक लाकूड, एक एक झाड तोडलं आणि त्याच्या कोळसा बनवून विकला. दोन वर्षानंतर त्या कोळशाची किंमत किती येणार आहे? दोन वर्षानंतर राजा जेव्हा बघायला आला, चला याला आपण आपला चंदनाचा बगीचा दिला, त्याची परिस्थिती काय ते बघून घ्यावं. दोन वर्षानंतर राजा जेव्हा बघायला आला तेव्हा त्या लोहाराची परिस्थिती जशी ना तशीच होती.
मग राजाने त्याला विचारलं, का रे बाबा तू काय केलंस बगीच्याचं? तर म्हणाले, हे जे खोड आहे ते कापले आणि जाळले आणि कोळसा विकला. अरे अरे म्हणे, मी तुला एवढं सारा बगीचा दिला ज्याची किंमत अब्जोना आहे आणि तू त्याला कोळसा बनवून विकलास. तसंच माणसाचं जीवन आहे, आपल्याला एकदाच मिळतं. त्या जीवनाचं चंदन करायचं की कोळसा बनवायचं हे आपल्यावर डिपेंड करतं, आपल्या आपल्या हातावर आहे. एक काम कर म्हणे, तुझ्याकडे काही एखादं लाकूड वाचलाय का? नाही म्हणे, लाकूड तर नाही वाचलाय, फक्त म्हणे कुऱ्हाडीचा दांडा आहे ज्या त्या झाडाचा मी बनवलेला आहे. एक काम कर म्हणे, तू व्यापारी आहे चंदनाचा, त्याच्याकडे जा आणि त्याला ह्या लाकडाची ह्या दांड्याची किंमत मागून घे म्हणे. तो व्यापाऱ्याकडे गेला आणि त्या थोडीशा एका छोट्याशा दांड्याची किंमत त्याला एवढी मिळाली की आजपर्यंत जेवढा कोळसा विकून त्याला तेवढी किंमत नव्हती मिळाली, तेवढ्या एका लाकडाच्या दांड्याची, चंदनाच्या दांड्याची त्याला किंमत मिळाली. तेव्हा तो पस्तावला, म्हणे राजानं मला चंदनाचा बगीचा दिला, त्याला मी कोळसा बनवून विकला. खूप मोठे म्हणजे रडायला लागला तो. मग राजाला विनंती करायला लागला की महाराज, माझ्या हाताने चुकी झाली, मला पुन्हा बगीचा द्या. नाही दादा म्हणे, हे एकदाच मिळतं. तसंच आपल्याला हे जीवन जे आहे फक्त एकदाच मिळतं. चंदनाच्या झाडाच्या शेजारी, आपल्या बाबळीच्या शेजारी जर आपण केळीचं झाड लागलं तर त्या बाबळीच्या काट्यांमुळे केळीच्या झाडाचे पानं फाटून जातात. आणि निंबाच्या झाडाच्या शेजारी जर चंदनाचं झाड असेल तर त्या कडू निंबाच्या झाडाला सुद्धा चंदनाचा सुगंध येतो. म्हणून आपण संगत कोणाची करायची याचा विचार आपण करायला पाहिजे. हे जीवन त्या लोहाराला जो बगीचा मिळाला होता एकदाच मिळाला होता, राजाने सांगितलं आता पुन्हा मिळणार नाही, चुकी करू नकोस. तसंच आपलं जीवन सुद्धा आपल्याला एकदाच मिळतं, पुन्हा मिळत नाही. म्हणून संगत कोणाची करायची, चांगल्या व्यक्तींची करायची की वाईट व्यक्तींची करायची की दारूवाल्याची करायची की कोणाची करायची हे आपल्याला ठरवायचं आहे. म्हणून त्या उदाहरणावरून आपल्याला शिकायला मिळतं हे की आपण संगत कोणाची करायची, सहवास कोणाचा करायचा याविषयी विनोबा भावे यांनी एक उदाहरण दिले आहे. विनोबा भावेंना सर्व ओळखतात का? काही लोकांना फक्त माहित असते. वर्धेच्या अगोदर पवनार हे गाव आहे, तिथं विनोबा भावांचे आश्रम आहे. हा विनोबा भावेंनी त्या काळामध्ये मालगुजार होते, मोठमोठे सावकार होते, त्यांच्याकडे हजारो एकर जमीन असायची.
लाईट गेली. हम्म.
त्या जमिनी विनोबा भावेंनी कास्तकारांसाठी, गरीब लोकांसाठी हजारो एकर जमिनी मिळवून दिल्या. त्या विनोबा भावेंनी सहवासाचा परिणाम काय होतो त्याचं उदाहरण मस्त स्पष्ट सांगितलेलं आहे. छोटंसं उदाहरण, आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर हातावर पडला तर तो पिण्यायोग्य असतो, आणि तोच आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर गटारात पडला तर पाय धुण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही.
लाईट गेली का? लाईट गेली.
संगतीचा परिणाम. तोच पावसाचा थेंब गरम तव्यावर पडला तर त्याचं संपूर्ण जीवनच भस्मसात होऊन जातो, संगतीचा परिणाम. आणि तोच पावसाचा थेंब कमळाच्या पानावर पडला तर मोत्यासारखा चमचम करतो, आणि तोच पाण्याचा थेंब प्रत्यक्ष मोत्यामध्ये पडला तर त्याचं मोती बनतं. म्हणून संगत कोणाची करायची, चांगल्याची करायची की वाईटाची करायची, हे आपल्यावर अवलंबून आहे. हे आपल्याला शिकण्यासारखं आहे. जे लोक वाईटाची संगत करतात, अरविंद दादांनी सांगितलं होतं त्यांच्या उदाहरणामध्ये, त्या आखरीच्या मुलानं चोराची संगत केली, चोऱ्या केल्या, त्याचे परिणाम काय झाले? वाईटाचे परिणाम नेहमी वाईटच होतात. म्हणून कोण सेवक चांगले आहेत, कोण वाईट आहेत हे आपल्याला ओळखायला येते. अशाही लोकांचे लोक संगत करतात स्वतःला सेवक म्हणून, पण अशाची संगत केल्यानं त्याचे परिणाम काय होतात? आपलं जीवन खरोखरच सुखी होतं का की वाईट मार्गाने जातो, हा प्रश्न आपण स्वतःला विचारायला पाहिजे. आणि चर्चा बैठकीमध्ये जे उदाहरण आपल्याला ऐकायला मिळतात त्याच्यावर खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. जे चर्चा बैठकीला येत नाहीत त्यांना शिकायला काय मिळणार आहे, आम्ही काय शिकणार आहोत. मला वाटते शारदा काकू माईकवर पहिल्यांदा बोललेले असतील. बाबांनी शक्ती दिली आपल्याला, शिकवलं, हा परिणाम आहे मार्गातल्या चांगल्या चालणाऱ्या सेवकांचा. शब्द देतो परमेश्वर तुम्हाला, भीती काढून टाका मनातली. असो सांगण्यासारखं भरपूर असते. मी एवढंच विनंती करतो की आपण जे तत्व शब्द नियम जीवनात पाडीन
नाही चालू.
ते मग थोडक्यात म्हणल्यावर साहेब थोडक्यातच बोलत नाही ते.
असे सत्य वचन देतो, असं वचन परमेश्वराला देतो, त्या वचनाची आठवण ठेवा, त्याचं पालन करा.
मी थोडक्यात नाही बोललो, थोडक्यात बोललो की नाही, मी शब्दच नाही कायला बोलला तू.
आणि संगत कोणाची करायची, वाईटाची की चांगल्याची? कोण सेवक चांगले आहेत, कोण वाईट आहेत, कोण मार्गाने चालते आणि कोण कुमार्गाने चालते त्याची ओळख आपल्याला राहते. पण आपल्या स्वार्थासाठी आपण वाईट लोकांची संगत करतो जे मार्गाच्या नियमाने चालत नाहीत.
काय नाही, साहेबाच्या घटना गेल्या म्हणजे विचार असलं चालते.
हम्म, इकडे चालते.
त्याचे परिणाम काय होतात ते सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात इथं.
काय नाही.
म्हणून तत्व शब्द नियमाचं जे आपण वचन दिलं आहे त्या वचनाची आठवण ठेवा आणि त्याचं जीवनभर पालन करा.
बाबांनी जे तत्वशब्द नियम दिले आणि बाबांचे शब्द आहे की माझ्या सेवक जर तत्वशब्द नियमाचे पालन करेल तर तो कोणत्याही परिस्थितीमध्ये मागे राहू शकत नाही, दुःखी राहू शकत नाही. हे बाबांचे शब्द आहेत. मग आम्ही जर पालन केले तर आम्ही दुःखी कसे राहणार आहोत? हा विश्वास जर आपण ठेवला तर खरोखरच आपलं जीवन सुखी झाल्याशिवाय राहत नाही. मी सुद्धा दिलेल्या वचनाची आठवण ठेवील, पालन करील. सर्वांनी सुद्धा ठेवावी, त्या वचनाचं आठवण ठेवावी, त्याचं जीवनभर पालन करावं. कारण चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळी हे फक्त बोलण्यासाठी नाही आहे, तर त्याचं पालन आपल्याला दररोज करायचं आहे. प्रार्थना विनंती सर्वालाच येते, येत नाही असं नाही, पण ते येण्याला अर्थ नाही. जर आम्ही तसं वागत नसेल तर त्या येण्याला सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना म्हणण्याला काही अर्थ नाही. ते वागण्यासाठी आपल्याला तसं वागा. एवढेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना नमस्कार.
नऊ.
धन्यवाद सर.